नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं नंदिनी रेसिपीमध्ये स्वागत स्वागत. आज बघा मी तुम्हाला काय भाजी दाखवत आहे. तर ती भाजी बघा, भाजी म्हणजे काय, सुकट. सुकटची भाजी आज तुम्हाला दाखवते. ही सुकट आपण घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणारे हे दोन कांदे घेतले आहे आणि लसण घेतलेलं आहे. तर हे सुकटची भाजी आज मी तुम्हाला करून दाखवत आहे. ती कशी कशा पद्धतीने करायची आणि कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर शेअर करा. आता बघा, त्याच्यासाठी आपण काय सुकटच्या भाजीसाठी घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं आहे, ते तुम्ही बघा. आता हे बघा, कांदा आपण प्रथम कापून घेतला आहे आणि हा लसूण ठेसून घेतला आहे, त्याच्यात थोडे जिरे आणि हा कडीपत्ता आणि हे सुकट. तर आता आपण प्रथम हे साहित्य काय काय घेतलं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. हे बघा, सुकटच्या भाजीसाठी काय काय लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हळद, मीठ, मिरची आणि जिरे आणि हे सुकट. आणि हा बघा घेतला कढीपत्ता, हा लसूण ठेसून घेतलेला आहे, त्याच्यात थोडे जिरे टाकून हा कापून कापून कांदा घेतलेला आहे. हे साहित्य आपण सुकटच्या भाजीसाठी घेतलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण सुकट हे भाजून घेणार आहोत. आता हा आपला बिडाचा तवा ठेवलेला आहे, याच्यावर सुकट टाकलेला आहे आपण. आता हे सुकट आपण भाजून घ्यायचं. भाजल्यामुळे काय होतं, याची जी घाण आहे, हे सुकटाचे हे तोंड हे तोडून टाकून आणि हे सेपूट हे सेपूट हे असे थोडे बारीक तुकडे करून ती घाण काढले जाते. पाकड पाकडून ती घाण काढायची आणि सुकट साफ केलं करून घ्यायचं. तर हे असं सुकट चांगलं भाजून घ्यायचं लालसर, कारण त्याची घाण लवकर सुकटाची निघून जाते. आज आपण बनवले सुकटाची भाजी, फ्राय म्हणजे भाजी. आणि फ्राय आणि भाजी कशी बनवता येईल मी तुम्हाला दाखवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. असं जास्त नाही भाजायचं, लालसरच थोडं भाजायचं असं, कारण हे मोडून आहे ना, ओलसर झाले ना थोडे झिंगे, तर लवकर त्याचं ते पाखरू घाण निघल्या जाते. तर आता हे सुकट आपण भाजून घेतले आहे. हे बघा कसं लालसर भाजलेलं आहे. आता आपण हे सुकट साफ करू साफ करून घेणार आहे. सुकट भाजलेलं येतं.
हे सुकट आपण काढून घेणार आहोत. या पद्धतीने सुकट काढून घ्यायचं. आता हे सुकट आपण साफ करून घ्यायचं आहे. आता हे आपण पाखडून आणि साफ करून घेणार आहोत सुकट. हे बघा हे साहित्य. आता हे सुकट बघा कसं साफ केलं आहे, घाणगुण काढली त्याची, साफ झालेलं आहे. आता प्रथम आपण ठेवलेले आहे कढाई. आता ह्या कढाईत प्रथम आपण तेल टाकणार आहोत. सर्वात प्रथम आपण तेल टाकणार आहोत. हा कांदा टा तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये पहिला कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्त्यानंतर हा लसण, आता हे चांगलं असं हलवून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. आता हा कांदा असा चांगला लालसर करायचा. असा हा कांदा आहे चांगला लालसर करायचा. चव बाजूने असा तडकन असा लालसर कांदा करून घ्यायचा आहे. आता कांदा लालसर होत आहे. आता हा कांदा लालसर झालेला आहे. त्याच्यात आपण काय टाकणार आहोत, सुकट. हे सुकट का आपण तळून घेणार आहे, कारण सुकटाचा चांगला वास त्याला लागतो आणि सुकट चांगलं तेलामध्ये पुन्हा एकदा भाजल्या जातं. हे बघा सुकट असंही चांगलं भाजलं गेलं आहे. आता आता आपण त्याच्यात टाकणार आहेत हे तिखट. तुम्हाला चवीनुसार जेवढं टाकायचं तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यानंतर त्याच्या चवीनुसार ही हळद मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर ही ही हळद. आता हे चांगलं असं मिश्रण आपण परतून घेणार आहोत. बघा, असं लाल चटक आणि चमचमीत अशी सुकटची भाजी आपण हे परतून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण काय सोडणार आहे? पाणी. शिजण्यासाठी आपण पाणी सोडणार आहे थोडं. ते पाणी सोडलं हे. हे बघा, ह्या पद्धतीने बनवा. आता आपण त्याच्यावर ठेवणार आहोत झाकण. अजून थोडीशी आपण काय अजून झालेली नाही, पण अर्क काय उतरलेला नाही. अजून थोडीशी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. चला आता बघू आपण झाले का भाजी तयार. एकदम चमचमीत अशी आणि एकदम छान अशी भाजी झालेली आहे तयार. बघा, हे बघा, या पद्धतीने भाजी सुकटाची तयार झालेली एकदम छान अशी छान अशी सुकटाची भाजी तयार झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. ही बघा सुकटाच्या भाजीची डिश बघा कशी बनवलेली आहे, चमचमीत अशी. अशीच बनवा आणि अशी खाऊन बघा आणि लाईक करा. बघा ह्या पद्धतीने आपण बनवलेली सुकटाची भाजी आणि हा भात, ह्या भाकरी बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. या पद्धतीने आपली सुकटाची भाजी बनवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, करून बघा, खान लाईक.